लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की लक्ष्मी आता भावनाचं आयुष्य सुरळीत करण्यासाठी सिद्धूची मदत घेणार आहे, कारण तिला सिद्धू खूप आवडतो आणि सिद्धू खूप प्रेमळ आणि खूप मदत करणारा मुलगा आहे. त्यामुळं ती सिद्धूला सर्व काही सांगते. सिद्धू असाच घरी आलेला असतो तेव्हा त्यावेळेस भावना तिथे नसते. सिद्धू विचारतो की तुमची मोठी मुलगी त्या नोकरी करत नाहीत का? त्यावेळेस लक्ष्मी सांगते की तिचं लग्न ठरलं होतं आणि तिच्याच होणाऱ्या नवऱ्याच्या ती कंपनीमध्ये काम करत होती, पण त्याचा त्याच दिवशी ॲक्सिडेंट झाला आणि तो त्या ॲक्सिडेंटमध्ये गेला. त्यानंतर भावनाचं लग्न मोडलं आणि त्यामुळं तिची नोकरीसुद्धा गेली. हे ऐकून सिद्धूला खूप भावनाबद्दल खूप वाईट वाटतं. तेवढ्यात तिथे भावना आलेली असते. भावना जॉब शोधायला चाललेली असते. लक्ष्मी सिद्धूला म्हणते की सिद्धू ह्या भावनाला एवढं बसस्टॉपवर सोडतो का रे बाळा? आणि सिद्धूला तर हे जावं असतं. सिद्धू खूप खुश होतो आणि भावनाला आपल्या गाडीवरून घेऊन जातो आणि बसस्टॉपवर सोडतो. इकडे सिद्धूचं येणं जाणं खूप वाढलेलं असतं आणि आनंदीने त्याच्याशी फ्रेंडशिप केलेली असते. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की तू हे तुझ्या भावनाईला अजिबात सांगू नकोस. आनंदीसुद्धा सिद्धूला प्रॉमिस करते की मी तुमची आणि माझी फ्रेंडशिप आहे हे भावनाईला अजिबात सांगणार नाही. आणि आता आनंदी सिद्धूला आणि भावनाला लवकरच जवळ आणणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.